नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेचा आगामी भागांमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की ऋषीला चावलेला आहे एक विषारी साप आणि आता सगळ्यांच्या श्वासांचा ठोका चुकलेला आहे. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की सुरुवातीला अनिकाने रचलेला खेळ आता जीवघेणा ठरलेला आहे. तिने आपला मित्र आणि मैत्रिणींसोबत मिळून असा एक भयंकर प्लॅन बनवलेला आहे की गावाच्या मुलींचा नाटकाला पूर्ण विराम लागेल आणि हाच प्लॅन आता ऋषीच्या जीवावर बेतलेला आहे. उद्या नागपंचमी आहे आणि कमळी आणि निंगी हे नागदेवतांची पूजा करण्यासाठी कॉलेजच्या मागे असलेल्या पिंपळाच्या झाडाजवळील मंदिरात जातात. पण तिथेच अनिकाने आधीच एका खोडात दिलेला एक साप ठेवलेला आहे आणि पूजेदरम्यान कमळीला आईची अंगठी तिथेच पडते आणि कमळी ती काढण्यासाठी अस्वस्थ होते. तेव्हाच तिथे येतो ऋषी, जो आपल्या जीवाची पर्वा न करता अंगठी बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच वेळी ह्या सापाने ऋषीला चावलेला आहे. कमळीच्या डोळ्यासमोर ऋषी वेदनेने तडफडलेला आहे आणि निंगी मदतीसाठी ओरडते. पण अनिका मात्र तिच्या विजयावरती खुश असते. तिला हे माहीतच नसतं की ह्यावेळी तिचा खेळ तिच्यावरच उलटा पडणार आहे. काय ऋषी वाचेल का? तर कमळी नागदेवताकडे आपल्या प्रेमासाठी प्रार्थना करेल. अनिकाचा हा नीच खेळ सगळ्यांसमोर येईल का आणि ती पुन्हा मासूम बनून सुटून जाईल? ह्या वेळेत नागपंचमीचा दिवस घेऊन येणार आहे एक मोठा वळण आणि वळण हे सगळ्यांना हादरवून टाकेल. ऋषीची अवस्था कमळीला कमजोर करेल आणि आणखीन बळ देईल का? निंगी आता सांगेल की गुपित जे आहे अनिकाचं ते लपवेल का सांगेल? आणि गावातल्या इतर मुली अनिकाला तिच्याच जाळ्यात अडकवतील का? पुढील एपिसोडमध्ये येणार आहे सर्वात मोठं वादळ. ऋषीची झुंज आहे मृत्यूसोबत आणि कमळीच्या डोळ्यात फक्त एक प्रार्थना आहे आणि अनिकाच्या चेहऱ्यावरची स्मित हास्य आता कायमची नाहीशी होणार आहे. हे सगळं नक्की पहा. कमळीचा नवा आणि धडकी भरवणारा ट्रेक. सत्य जाणून घेण्यासाठी आणि पुढचा मोठा खुलासा पाहण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि आमचा चॅनल बघत राहा.